नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी सौ वैशाली संजय जाधव, सैदापूर. खरं तर सैदापूर हे गाव पावकेश्वराच्या पदस्पर्शानं पावन झालेलं गाव आहे. शिवाय अण्णाबुवा महाराज यांच्या आध्यात्मिक संस्काराच्या विचारावर हे आत्तापर्यंत गाव चालत आलेलं आहे. आणि याच गावच्या लोकांनी अगदी कराड तालुक्यातला विचार करून आपले स्वतःच्या जमिनी शिक्षण क्षेत्रासाठी शाळा, कॉलेज, हायस्कूल यासाठी लोकांनी दिल्या. आणि खरोखर अगदी पुण्यानंतर कराडमध्ये शिक्षण क्षेत्राचा फार मोठा विस्तार इथं झाला. मुलं अगदी व्यवस्थित शिकत होती, परंतु चार वर्षात काहीतरी एक खूळ मोठं आलं, कॅफेसारखं, लॉजिंगसारखं, गांजा, ऑनलाईन लॉटऱ्या, म्हणजे अनेक प्रकारचे अवैध, अनैतिक आणि बेकायदेशीर व्यवसाय इथं चालू झाले आणि त्यामुळं आजची तरुण पिढी अगदी बर्बाद होत चाललेली आहे. आणि याच व्यवसायातून छोटे मोठे गुन्हे होत जातात आणि गुन्हेगार गुन्हेगारी वाढत जाते. आपण बघितलं चार पाच दिवसापूर्वीच ज्या जयराम कॉलनीत चार गुन्हेगार अगदी हत्यारासहित सापडले. सांगलीसारख्या ठिकाणी आपण बघितले की तरुण मुलींना कॅफेमध्ये नशिली औषधं देऊन त्यांच्या अश्लील अश्लील व्हिडिओ काढून ते व्हायरल केले. त्यामुळे अनेक मुलांची जिंदगी बर्बाद झालेली. आणि हे जर थांबवायचं असेल, ही जर होऊन द्यायचं नसेल तर प्रशासनानं यावर कुठंतरी लक्ष द्यायला पाहिजे. कारण हे व्यवसाय ज्यांनी चालू केले त्यांना सदरच्या प्रशासकीय विभागाकडून परवानगी मिळालेली आहे का, त्यांनी परवाना घेतला आहे का, त्याचे रेकॉर्ड व्यवस्थित आहेत का, त्याचे लायसन आहेत का, ह्याची तपासणी झालीच पाहिजे. लॉज आता इथं पावलाला लॉज आहे, ती ही काय पर्यटन स्थळ आहे का की लॉजिंग प्रत्येक ठिकाणी पाहिजे आहे. आज आपण कॉलेजच्या जवळ बार चालू झालेले आहेत, कॉलेजच्या जवळ मटका खेळला जातो, कॉलेजच्या जवळच गांजा वगैरे हे असले अंमली पदार्थ विकले जातात, घेतले जातात, मुलांना बर्बाद केलं जातं. ही जर थांबवायचं असेल तर प्रशासनाने यात लक्ष घालायला पाहिजे. आणि हे आमच्यासारख्या सैदापुरात विद्यानगरमध्ये लोक नागरिक जे आहेत ते अगदी उघड्या डोळ्यानं बघतायत. आम्हाला कुठंतरी त्रास होतो ह्याचा, ह्याची तीव्रता जर बाहेर पडली आणि जर लोक आक्रमक झाली तर कायदा आणि सुव्यवस्था ही नक्कीच बिघडणार आहे. आणि याचं ही सगळी जबाबदारी ही प्रशासनाचीच असणार आहे. कारण जर प्रशासनानं नाही लक्ष दिलं तर आक्रमक लोक होतात, नागरिक होतात आणि ती न होण्यासाठी प्रशासनाने यात लक्ष घालावं, ही सगळं बंद करावं. ज्या ज्या मालकाने अशा लोकांना जागा दिले त्या मालकावर सुद्धा गुन्हा झाला पाहिजे आणि व्यवसाय करणाऱ्यावर पण गुन्हा झाला पाहिजे आणि ही थांबलंच पाहिजे ही मी अगदी कळकळीची विनंती करते. शिवाय माझ्या सैदापूर विद्यानगरमधले नागरिकांना सुद्धा मी कळकळीची विनंती करते की आपल्या गावात जर ही सगळं इतकं वाईट सगळं होत असेल तर आपण सगळ्यांनी पुढं होऊन ही थांबवलं पाहिजे आणि थांबवण्यासाठी प्रशासनाशी बोललं पाहिजे आहे. प्रशासनाने ह्याची काळजीपूर्वक तातडीनं हे सगळं थांबवलं पाहिजे आहे. अन्यथा हे सैदापूर विद्यानगरच काय पण इतर आसपासच्या परिसरातली सुद्धा आमच्यासारखी नागरिक आहेत ते एकत्र येतील, मोठं आंदोलन छेडलं जाईल आणि त्याला त्याचा त्रास प्रशासनालाच होणार आहे. म्हणून प्रशासनानं वेळीच सावध राहावं आणि हे सगळं थांबवावं एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.